लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गारपिटीसह अवकाळी पावसाचा धुमाकूळ, शेतकऱ्यांची तारांबळ उडाली, शेतीमालाचे अतोनात नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वदूर अवकाळी पावसाने धुमाकूळ घालत गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मागील 4-5 दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत होता. उन्हामुळे माणसांचे जीव कासावीस होत होते. मात्र गुरुवारी दुपारी दररोज आकाशातून दाटून येणारे आभाळ विजांच्या गडगडाटासह बरसायला लागले. जिल्ह्यात काही ठिकाणी शेंगदाण्यासारख्या गारा पडल्या. या अवकाळी पावसाने शहराला एक तास झोडपून काढले. बेमोसमी पावसामुळे उकाड्यापासून सुटका मिळाली. मात्र ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील गहू काढले नाही त्यांची आणि कांदे लावलेल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचबरोबर आंब्यांना आलेले मोहर गळून पडले. ज्यांच्या घरी लग्न होते त्यांची पळापळ झाल्याचे पाहायला मिळाले. मोटारसायकलने प्रवास करणाऱ्यांचे सुद्धा हाल झाले. अचानक आलेल्या पावसामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली. गारपीट तुरळक ठिकाणी झाली, मात्र जोरदार अवकाळी पावसाने छत्रपती संभाजीनगर जिल्हा चांगलाच झोडपून काढलाय. या अवकाळी पावसामुळे मोसमी पाऊस पावसाळ्यात एक महिना लांबतो असे काही जाणकार शेतकऱ्यांचे म्हणणे होते. आजच्या पावसामुळे थंड पेयाच्या दुकानावर सन्नाटा पाहायला मिळाला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.